सोयगाव तहसीलच्या वतीने वरखेडीसह विविध गावांमध्ये कन्या दिन निमित्त विशेष कार्यक्रमांचे आयोजन. आज दिनांक दोन एप्रिल दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सोयगाव तालुक्यातील जागतिक कन्या दिनानिमित्त विशेष कार्यक्रम सोयगाव तहसीलच्या वतीने घेण्यात आले. सदरील निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले होते. त्यांच्या निर्देशानुसार ग्रामपंचायत वरखेडी व सोयगाव तालुक्यातील विविध ग्रामपंचायतमध्ये व शाळेमध्ये कन्या दिवस साजरा करण्यात आला. तहसीलदार मनीषा मेने जोगदंड यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या कन्यादिन कार्यक्रमात शाळेतील सर्व मुलींना तहसीलदार तर मनीषा मेने यांनी एक फूल एक पेन देऊन गौरव केला. तसेच उपस्थित महिला, पुरुष, विद्यार्थी तहसीलदार मनीषा मेने जोगदंड यांनी महिलांच्या सुरक्षा संदर्भात विविध मार्गदर्शन केले. ह्यावेळेस मुख्याध्यापक तेली व इतर सहकारी तसेच ग्रामपंचायत अधिकारी बी डी शेख, ग्राम महसूल अधिकारी यांची उपस्थिती होती.